हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीची, पटकन होणारी आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना आवडणारी. गौरीसाठी चकल्या बनवणार आहे. पण प्रत्येक वेळेस आपल्याला भाजणी भाजून बनवायला वेळ लागतो. शिवाय यावेळेस काय प्रॉब्लेम झाला नाही की वातावरण जरा विचित्र आहे, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे भाजणीच भाजायची, ती करायची आणि तेवढे करून ती चकली परत आपली छान राहीलच याची गॅरंटी सध्या आपल्याला येत नाही. म्हणून मी काय केलं, तांदळाची चकली, तांदळाच्या पिठाची चकली कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही चकली अजिबात मऊ पडत नाही, छान खुसखुशीत अशी चकली तयार होते आणि करायला अगदी सोपी. आपल्याला घाई गर्दी झालेली असते या वेळात गौरी गणपतीच्या याच्यात, त्यामुळे खूप छान अशी ही चकली तयार होती. तर त्यासाठी मी इथे आपलं नेहमीचंच जे तांदूळ धुवून स्वच्छ 2 दिवस सावलीतच वाळवून असं पीठ घरीच तयार केलेलं आहे. तर ते घेतलेले मी 3 वाट्या, बघा 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी घेतलेलं आहे, सेम ही एवढीच वाटी आहे तेवढे मी डाळवं घेतलेले आहे. 3 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी ज्या फुटाण्याच्या डाळ्या येतात ना त्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर फुटाणे असतील तर तुम्ही फुटाणे घ्या, पण मग साल काढून घ्यायचंय. तर ते काय करायचंय आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत डाळ्या. डाळ्या खूप पटकन बारीक होतात, पण आता आपल्याला या अशाच नाही घ्यायच्या आहे, पीठ थोडंसं आपल्याला चाळून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यात जर काही असे कण असेल जाडसर तर सोऱ्यात अटकत नाही आणि चकली पण तुटत नाही. म्हणून काय करायचं आपल्याला ते छान आता चाळून घ्यायचंय. हे तुम्ही परतही बारीक करून घेऊ शकता किंवा मग तुम्ही ग्रेव्हीची भाजी वगैरे करत असाल ना त्यात करताना टाकली तरी चालेल. त्यातच टाकून घ्यायचंय तांदळाचं पीठ. पीठ आणि डाळी आपण जे डाळव्याचं पीठ केलंय बारीक ते छान असं मिक्स करून घ्यायचंय बघा. आता त्यातच टाकून घ्यायचंय ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ आणि डाळवं घेतलेले आहे ना त्याच वाटीने अर्धी ते पाऊण वाटी मी तेल घेतलेलं आहे. तेल गारच घेतलेलं आहे, अगदी गरम करून मोहन घालायचं नाहीये. गारच तेल आपल्याला छान यात घालून छान सगळ्या पिठाला चोळून घ्यायचंय. फक्त छान चोळून घ्यायचंय, असं सगळ्या पिठाला ते तेल लागलं गेलं पाहिजे.
आता बघा अशी मुठी वळतीये म्हणजे मग आपलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. पण सगळी पिठाला चोळलंच गेलं पाहिजे तरच चकली छान खुसखुशीत आणि कडक राहू शकते. आता बघा त्यात टाकून घेते मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट कमी जास्ती करू शकता. मी ते घेतले 2 ते 2.5 चमचे तिखट, हा माझा छोटा चमचा आहे. त्यानंतर थोडीशी घ्यायची हळद, हळद खूप नाही टाकायची आहे नाहीतर चकली खूप लाल होऊ शकते, त्यामुळे हळद अगदी थोडीशीच टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग, 1 ते 1.5 चमचा धने आणि जिरेची पावडर, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि ओवा छान असा हातावरती चोळून मग घालायचा आहे, म्हणजे त्याचा वास छान येतो. इथे तुम्ही कलौंजी पण घालू शकता तुमच्याकडे आवडत असेल तर. 1 चमचा घ्यायची तीळ, पांढरे तीळ घेतलेले आहेत चकली. 1 ते 1.5 चमचा घेतले मीठ. मीठ तुम्ही कमी अधिक तुमच्या चवीनुसार करू शकता. आता बघा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता इथे बघा मी गरम पाणी करून घेतलेले, पण गरम कसं केलेलं आहे तर खूप गरम उकळतं असं नाही केलेलं, कोंबट म्हणजे मी हाताने भिजवू शकते असं कोंबट पाणी केलेलं आहे. बघा सहज मी भिजवू शकते त्याच्यात. तर थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे छान भिजवून घ्यायचंय. सैल नाही भिजवायचंय, घट्टच भिजवायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं लागत लागत पाणी घाला, एकदम पाणी घालू नका. आता बघा या पद्धतीचा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. खूप सैलही नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं छान गोळा तयार केलेला आहे. पण आत्ता आपल्याला हा मळायचा नाहीये, हा गरम पाणी आपण जे कोंबट पाण्यात भिजवलेला आहे ना त्यामुळे हा असाच झाकून ठेवायचा आहे, म्हणजे छान तो मुरला जातो. बघा 20 मिनिटांसाठी आता आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. आता बघा 20 एक मिनिटं झालेली आहे, पीठ छान आपलं मुरलं गेलेलं आहे. छान असं तेच पाणी आहे, थोडासा पाण्यात हात बुडवायचा आहे आणि पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने पीठ छान मळून घेतलं ना की चकली छान होते, तुकडे पडत नाही अजिबात. थोडासा तुम्ही पाहिजे तिथे तेलाचा हातही लावू शकता किंवा मग असं पाणीचा हात लावून छान असं पीठ मळून घ्यायचंय. बघा या पद्धतीने थोडं थोडं करून आणि मळून असे छान उंडे तयार करून ठेवायचे आहेत, म्हणजे सोऱ्यात आपल्याला पटापट भरता येतात. बघा या पद्धतीने.
बघा, छान अजिबातही ताटाला न चिटकणारे असे आपले पुढे छान असे उंडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे सोऱ्यात पटापट टाकता येतात आणि चकल्या पण आपले छान पटकन होतात. आता बघा काय करायचंय, ही जेव्हा चकती घेतो ना त्यावेळेस एक भाग असा टोचणारा असतो आणि एक भाग अगदी प्लेन असतो. तर जो टोचणारा भाग असतो ना काटेरी, तो काय करायचा आहे, खालच्या बाजूने ठेवायचा आहे, म्हणजे बाहेरच्या बाजूने, म्हणजे चकल्या छान काटेरी तयार होतात. काय करायचंय, सोऱ्याला आतून छान तेल लावून घ्यायचंय पूर्ण याला, म्हणजे पीठ त्याला छान चिटकत नाही. थोडंसं याला पण तेल लावून घ्यायचंय, नाहीतर मग याला पण खूप पीठ चिटकतं. आता बघा, एक उंडा मी पूर्ण त्यात घालून घेतलेला आहे. असं केलं ना तर खूप सोपी आपल्याला होतं. या पद्धतीने छान असा पूर्ण सोऱ्या भरून घ्यायचा आहे. बघा, सोरा छान भरून घ्यायचा आहे. मी एकीकडे लगेच तेल पण तापायला ठेवलेलं आहे. बघा, मस्त अशी आपली चकली पडतीये. परफेक्ट आपलं प्रमाण झालेलं आहे, म्हणजे आपली चकली छान पडते. बघा या पद्धतीने चकलीचं तोंड असं दाबून घ्यायचंय, म्हणजे चकली तेलात टाकल्यानंतर उचकत नाही. तेल छान तापवून घ्यायचंय आणि पहिले सुरुवातीला थोडासा असं पीठ टाकून बघायचंय. बघा, पीठ लगेच वरती आलं की समजायचं आपलं तेल तापलेलं आहे आणि मग हळूहळू चकल्या त्यात सोडून घ्यायच्या. खूप मोठं तेल पहिले छान तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर छान चकल्या तळून घ्यायचा आहे. बघा, स्लो गॅस करायचा नाहीये. तुम्ही जर स्लो गॅसवर चकल्या तळल्या तर त्यात तेल खूप पितात. चार पाच चार पाच छान तेलात सोडून घ्यायच्या आणि जोपर्यंत असे बुडबुडे हे शांत होत नाही तोपर्यंत चकलीला हात लावायला जायचं नाही, म्हणजे मग चकली छान तयार होते, नाहीतर मग चकली तुटू शकते. बघा, बुडबुडे आता शांत झालेले आहेत आणि आपली चकली पण मस्त अशी तयार झालेली आहे एका बाजूने. आता ती पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी छान खमंग चकली तळून घ्यायची. बघा, बुडबुडे पूर्ण दोन्ही बाजूनी होईपर्यंत केली. आता आपली चकली मस्त अशी तयार झालेली आहे. आता ही काढून घ्यायची. छान ब्राऊन कलर आला की बघा छान कुरकुरीत झाली चकली. आता काढून घ्यायची.
आणि अशी टिश्यू पेपरवर वगैरे टाकून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राचं तेल सगळं निघून जातं. बघा या पद्धतीने. आता मी सगळं मैत्रिणींनो आपल्या किती छान फक्त 3 वाटी आपण तांदळाचं पीठ आणि 1 वाटी डाळवं घेतलेलं आहे. त्यात खुसखुशीत मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहे, अजिबातही तेलकट न होणाऱ्या. बघा मी एक तोडून पण दाखवते, त्या अगदी खुसखुशीत इतक्या छान अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. नक्की करून बघा, ह्या चकल्या अजिबातही मऊ पडत नाही. आजची माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.